नमस्कार, कथेच्या पुढच्या भागाला पण सुरुवात करूयात. इथे सुद्धा नाही, आजीकडे गेली असेल शॉपिंग केलेली दाखवायला. स्वतःशीच पुटपुटत कुणाल फ्रेश व्हायला गेला. ओह शिट, समोरचं बाथरूममध्ये खाली पडलेल्या पियाकडे बघतच तो घाईतच पुढे झाला. रिद्धी जोरात ओरडला. कुणाल मोठ्या आवाजात ओरडला आणि लगेचच पुढे होत त्याने पियाला उचलून बेडवर आणून झोपवलं. नेमक्या बाथरूमच्या दरवाजात पडल्याने डोक्याला थोडंसं लागून रक्त येत होतं. त्याचा आवाज इतका मोठा झाला होता की खाली जमलेले सर्वच घाबरलेले होते आणि धावतच सर्व कुणालच्या रूममध्ये सुद्धा पोहोचले. कुणाल खूपच जास्त अस्वस्थ झाला होता. त्याने पियाला असं पडलेलं पाहिलं होतं. दादा काय झालंय आणि वहिनी? प्रथमेश धावतच पुढे आलेला आणि तोही तिला असं बेडवर झोपलेलं बघून थोडासा गोंधळला होता. कुणाल तिच्या गालावर टॅप टॅप करून तिला आवाज देत होता, उठवण्याचा प्रयत्न करत होता, पण ती मात्र बेशुद्ध पडलेली होती. ती काहीच रिस्पॉन्स करत नव्हती. हे बघून मात्र प्रथमेश सुद्धा आता घाबरला होता. रिद्धीला तिचं किट घेऊन बोलव पटकन, कुणालने सांगितलं. तो अजूनही पियाच्या गालावर टॅप करतच तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. पिया, पिया, कुणालने तिला आवाजसुद्धा दिला, पण ती काहीच रिस्पॉन्स करत नव्हती. रिद्धीसुद्धा आलेली, ती पण हलवतच होती तिला. दी, केतनने लगेचच तिचं किट तिच्या हातामध्ये दिलं. पाणी शिंपड थोडंसं तिच्या चेहऱ्यावर, रिद्धीने तिचं किट ओपन करतच कुणालला सांगितलं. तिला असं खाली पडलेलं बघून तो इतका पॅनिक झालेला की त्याच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडायचं सुद्धा त्याला भान राहिलं नव्हतं. रिद्धी चेक करत होती, पण तिला सर्व नॉर्मल शो होत होतं. कुणालने पाणी शिंपडल्यामुळे त्यामुळे तिनं डोळ्यांनी थोडी हालचाल केलेली, पण नीट न उघडता परत तिनं डोळे बंद केले होते. रिधू, काय झालंय असं अचानकच चक्कर आली तिला, बोल ना पटकन. कुणालच्या बोलण्यात त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे काळजीचे भाव उमटले होते. अरे बीपीसुद्धा नीट आहे, बाकीसुद्धा सर्व नॉर्मल दिसतंय, त्यामुळे तिला नक्की कसला त्रास होतो हे ती शुद्धीवर आली कीच मग समजेल. बाकी जर तिला कसला त्रास होत असेल तर तिच्या घरच्यांना फोन लावून विचारावं लागेल आपल्याला. रिद्धीचं बोलणं बोलून होण्याआधीच कुणालने कायाचा नंबर डायल केलेला. पियाच्या घरच्यांपैकी कोणाचाच नंबर त्याच्याकडे नव्हता आणि काही नाही विचार करता नंबर कोणाकडे होता, पण मागे त्याने कायाच्या मागे गार्ड्स लावले होते तेव्हाच तिचा नंबर त्याने घेतला होता आणि त्याचा नंबर तिच्याकडे देऊन ठेवलेला. इकडे काया मस्त इन्स्टा रील्स बघत बसलेली होती की कुणाल मोहिते कॉलिंग फोनवर नाव फ्लॅश होत होतं. आई गं, हा आता कुणाल मोहिते यावेळी मला का कॉल करतोय? काहीसं वैतागतच काया ओरडली. अगं घे पटकन, पिया ठीक आहे का विचार. कविताताई घाईतच पदराला हात पुसत बाहेर आल्या होत्या. इतक्या उशिरा फोन केलेला आहे बघून कविताताईंना तिची काळजी वाटत होती. तसं कविताताईंची अति काळजी बघून कायाने मात्र विचित्र नजरेनेच त्यांना पाहिलं आणि फोन उचललाच. हॅलो काया, मला सांग पियाची काही मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे का किंवा तिला कसला प्रॉब्लेम आहे का? फोन उचलताच कुणालने विचारलं. तिला नक्की काय झालं आहे हे समजल्याशिवाय पुढे काही करूसुद्धा शकत नव्हता. काय? ती दिदीची ट्रीटमेंट? नाही नाही, का काय झालंय? ती ठीक आहे ना? कायासुद्धा गोंधळलेली होती, पण अजून तरी बऱ्यापैकी सावरून होती ती. काय झाले पियाला? कविताताईंनी तिच्या हातातून जवळजवळ फोनच काढून घेतला आणि कानाला लावून ते विचारू लागल्या.
तिला चक्कर येऊन पडली आहे ती. तिला काही त्रास आहे का? म्हणजे नेहमी होतं का असं? गोंधळलेल्या कुणालने स्वतःला सावरत विचारलं. चक्कर? कविताताईच्या तोंडून इतकंच निघालं. इकडे कुणालला अजूनच टेन्शन आलेलं. आता पियाची आई कशी रिॲक्ट करेल हे त्याला कळतच नव्हतं. ते तिला ना पाळी आली असेल म्हणून त्रास होत असेल, कविताताईंनी पटकन सांगितलं. What पाळी? कुणाल अजूनच गोंधळला होता. Just hold on Riddhi. बाजूला झालेल्या त्याने लगेचच रिद्धीला बोलावलं. पाळी काय असतं? त्याने फोनवर हात ठेवतच विचारलं. तसं मराठी चांगलं होतं त्याचं, पण तरीही असे शब्द त्याने कधीच ऐकलेले नव्हते. त्यामुळे तो थोडासा पुन्हा एकदा गोंधळलेला होता. तेव्हा रिद्धी म्हणते, हॅलो काकी, मी रिद्धी बोलते. तुम्ही मला सांगता का नीट? रिद्धीने त्याच्या हातातून फोन काढून घेतला आणि स्वतः बोलू लागली. कुणाल इथे तिला हातानेच काय झालं ते विचारत होता. हो का? कदाचित म्हणूनच झालं असेल. म्हणजे आम्ही आज खूपच फिरलो ना म्हणून असेल. असं तुम्ही टेन्शन नका घेऊ. वहिनी ठीक आहे आता. रिद्धीने थोडा वेळ बोलून फोन ठेवून दिला. What happen? कुणालने लगेच विचारलं. अरे तिला पिरियड्समध्ये खूप त्रास होतो. अगदी थोडीशी सुद्धा दगदग झाली की अशी चक्कर येऊन पडते. रिद्धीने पियाकडे बघूनच सांगितलं. ती कुठे आज दगदग करायला गेलेली? आणि तिला काय झालंय एवढी दगदग करायला? त्याने विचारलं. ओ, शॉपिंगला पण इतकं चक्कर येण्याइतपत? त्याचे डोळे मोठे झालेले. इतकं कोणी नाजूक असावं का? तसं त्याने नकारार्थी मानच हलवली होती. इतका त्रास? कुणालसुद्धा रिद्धीच्या मागोमागच बोलू लागला होता आणि निघूनसुद्धा गेला. आता त्या ठीक आहेत. थोडासा आराम केला की बरं वाटेल त्यांना, रिद्धीने सर्वांना सांगितलं. अगं पण काय झालं असं अचानकच त्रास? प्रथमेशने काळजीने विचारलं. त्या ठीक आहेत, जास्त थकल्या म्हणून असं झालंय. उगाचच जास्त डिटेलिंग सांगत न बसता तिने मात्र विषय तिथेच संपवला होता. इतकं कोणी नाजूक असावं की थोडं फिरलं म्हणून चक्कर यावी? सुकन्याताईंनी नाकच मुरडलं. कुणालला तर तिला कुठे घेऊन जाता येणारच नाही. नाहीतर थोडा वेळ फिरायचं आणि 2 दिवस झोपायचं. नयन मात्र हसतच बोलली. तिला पिरियड्समुळे आता असा त्रास होतोय, नाहीतर त्यासुद्धा फिरतातच ना. रिद्धीने चिडून सांगितलं. एव्हाना बहुतेक जण खाली निघून गेलेले होते. कुणाल, तू खाली जा आणि जेव, मी थांबते थोडा वेळ इथे, स्नेहाने त्याला सांगितलं. नको नको, तुम्ही जा आणि तुम्ही जेवण करून घ्या, मी थांबतो इथेच, कुणालने सांगितलं. दादा तू जा ना खाली, आम्ही थांबतो. ताराने सुद्धा स्नेहाची री ओढली. रिद्धी, हिला शुद्धीवर यायला किती वेळ लागेल गं? त्या दोघींना इग्नोर करत कुणालने रिद्धीला डायरेक्टच विचारलं. ती ओके आहे, 5-10 मिनिटात ती उठेल. तिच्यासाठी मी ज्यूस पाठवते, रिद्धीने सांगितलं. तो आजी कसला काढा देते ना तो? काहीसं कचरतच त्याने विचारलं. उठल्या उठल्या काढा देऊन तिच्या तोंडाची चव नको घालूस. इतकी काही ती आजारी नाहीये. त्यापेक्षा कायाला विचार, ती जास्तीत जास्त काय खायला प्रिपेअर करते, ते देऊया आपण तिला. जेवण झालं की झोपायच्या आधी काढा दे.
म्हणजे तिला त्रास मात्र कमी होईल. स्नेहाने सांगितलं. ओके, दोघांचं जेवण इथेच पाठव. कुणालने सांगितलं तसं त्या तिघी निघून गेल्या. त्याने सुद्धा पियावर एक नजर टाकून फ्रेश व्हायला गेला. काय गं, काय झालं तिला? आजींनी खाली येताच रिद्धीला विचारलं. आजी त्यांच्या खोलीमध्ये असल्याने त्यांना कुणालचा आवाज तर आला नव्हता आणि त्या जेव्हा बाहेर आलेल्या तेव्हा सर्व खाली आलेले, त्यामुळे त्यांना जास्त काही माहिती नव्हतं किंवा समजलेलंही नव्हतं. रिद्धीने आजींच्या बाजूला बसून सर्व काही सांगितलं. ठीक आहे, तिला आता आराम करू देत. चला सर्वांनी जेवायला बसा. गीता थोड्या वेळाने दोघांचं जेवण करूनच घेऊन जा. आजींनी सांगितलं तसं गीताने होमध्ये मान हलवली. अहो, कविताताईंनी काहीसंच काळजीनं दामोदररावांना आवाज दिला होता. कविता, काय झाले गं? दरवाजात बूट काढतच असलेले दामोदरराव काळजीनंच बोलले आणि तसंच घाईमध्ये ते आतमध्ये आले. आईला पियाची खूपच काळजी वाटत होती. पियाला परत चक्कर आली हो, आपण तिला बघायला जाऊया का? डोळ्यातलं पाणी टिपतच कविताताई बोलल्या. शेवटी आईची माया हो. चक्कर का, काय झालं, कशामुळे? दामोदररावांनी काळजीनं विचारलं. नेहमीचंच, असं म्हणत कविताताईंनी फोनचं सर्व काही सांगितलं. काया, तिला फोन लावून बघ आता कशी आहे. दामोदर बोलले तसं कायाने पियाला फोन लावला. कुणालनंच तिचा फोन उचलून त्यांच्याशी बोलणं करत ती ठीक असल्याचं कळवलं. उद्या जाऊया आपण तिला भेटायला, आता ती ठीक आहे. फोनवर बोलून झाल्यावर दामोदरराव बोलले. अहो पण. कविताताईंना हात दाखवून दामोदररावांनी थांबवलं. आता तिचं लग्न झालं आहे कविता, ते तिची सर्वजण काळजी घेत आहेत ना, त्यामुळे आपण लगेचच तिकडे जायला नकोय, सकाळी जाऊयात. दामोदरराव बोलले. त्यांनाही तिची काळजी वाटतच होती. शेवटी तेही बापच होते ना. पण कुणालसोबत बोलल्यानंतर त्यांना तिकडे तातडीने जावं असं वाटत नव्हतं. Are you okay now? कुणालने विचारलं. तो समोरच काउचवर बसून त्यांचं काम करत होता. पियाला नुकतीच जाग आली तसं त्याने तिच्याजवळ जात तिला उठून बसायला सांगत मदत केली. आता बरं वाटतंय, डोक्याला हात लावतच ती बोलली. डोक्याला कळ लागत होती. पाणी. त्याने तिला पाणी दिलं तसं तिनं ते घेतलं. सॉरी ते मी. स्वतःला बेडवर बघून ती उठण्याचा प्रयत्न करत होती तसं त्याने तिला तिथेच बसण्याचा इशारासुद्धा करत ओके म्हटलं. थोडा वेळ दोघंही शांत होते. तुला त्रास होतो हे माहिती आहे, तरी तू का गेलीस? त्यांना सांगायचं होतं ना. कुणाल तिच्यावर चिडूनच बोलला होता. सर्व एक्साइटमेंटमध्ये होते म्हणून त्यांना नाही कसं बोलायचं? मला जमलं नाही ते नाही म्हणायला, प्रियाने हळू आवाजात सांगितलं. म्हणून अशी एक्साइटमेंटमध्ये काढलीस का? ते मी टॅबलेट घेणार होते आल्यावर, पण त्याआधीच. पिया कसंबसं बोलली. तिला आता रडू येत होतं, पण कसंबसं ती सावरत होती. हे घे. कुणालने एक मोठी डेअरी मिल्क तिच्यासमोर धरून सांगितलं. हे काय? काहीसं गोंधळूनच तिनं विचारलं. कायानं मगाशी सांगितलं तुला असं काही झालं की कॅडबरी खूप आवडते, सो. पण आता नाही खायचं, आधी जेवून घे आणि नंतरच ही खायची, कुणालने सांगितलं आणि लगेचच गीताला फोन करून जेवण मागून घेतलं.
वहिनी, कुणालचा गीताला फोन आला. तसं या तिघी वर त्याच्या रूममध्ये तिला बघायला आलेल्या. झालं, चौकशी करायच्या नादात त्यांची परत मस्ती चालू झालेली. त्यातच रिद्धीने कुणालची ॲक्टिंग त्याच्यासमोर करून दाखवलेली आणि ज्यावर त्या चौघी खूपच जास्त हसू लागल्या होत्या. तर कुणाल दाखवत नसला तरी गालात हसत होता. मध्येच पियाचं लक्ष कुणालकडे जात होतं तर मध्येच तोही तिच्याकडे बघत होता. या तिघींना मात्र ते बघून अजूनच चेव चढत होता. म्हणून अजूनच मीठ मसाला लावून परत परत तेच चालू होतं. तेही वेगवेगळ्या स्टाईलमध्ये. रिद्धी तिला तसं करताना बघून कुणालने हाताची घडी घालून तिच्याकडे एक भुवई उंचावूनच, ए दादा, मी मस्त ॲक्टिंग करते ना? म्हणजे मी ना हिला सांगणारच आहे आता. एखाद्या शोमध्ये ऑडिशन्स देऊन टाक म्हणून. नक्की सिलेक्ट होईल बघ. उगाच ओरडा पडू नये म्हणून तारा मध्येच पडली. तुमचं झालं असेल तर निघा आता. त्या तिघींना त्यांनी बाहेरचाच रस्ता दाखवला जवळजवळ. कुणाल, तुला डिस्टर्ब होत असेल तर आम्ही पियाला आमच्या रूममध्ये घेऊन जाऊ का? स्नेहाने नाटकी आवाजातच विचारलं तिला. तिला आता आरामाची गरज आहे, सो तिला जेवून झोपू देत. पुन्हा कधी तुम्ही तिला घेऊन जा. कुणालने चिडूनच सांगितलं. नक्की ना दादा? रिद्धीने विचारलं. तसं त्याने त्या तिघीवर एक रागीट कटाक्ष टाकला आणि तशा त्या तिघी तिकडून निघून गेल्या. जेव आणि मेडिसिन घेऊन झोप. कुणालने तिच्यासमोर छोटं टेबल आणून ठेवतच सांगितलं. आणि चॉकलेट? त्या तिघी आल्या म्हणून तिनं ते कॅडबरी उशीच्या खाली मागे लपवून ठेवलं होतं. ते काढतच विचारलं. ती पण खा. कुणालने वैतागूनच तिच्याकडे बघितलं. तसं पिया गालातच हसली. तिला त्या चौघी शॉपिंगला गेलेल्या तेव्हाचं आठवलं. मॉलमध्ये त्या हुडीमध्ये तिला तो असल्याचा भास झालेला आणि त्यानंतर आजच त्याच्याकडून ही कॅडबरी म्हणजे शुभारंभ असंच काहीसं वाटत होतं तिला. त्यामुळे हो, कॅडबरी तिच्यासाठी खूपच खास होती. गालात हसतच तिनं जेवण संपवलं आणि मेडिसिन घेऊन बाहेर बाल्कनीत गेली. ओ हॅलो, रोज तुला आज झोपायला सांगायचं आहे का मी? कुणालने चिडून विचारलं. हे खाऊन झालं की आज झोपते. पियाने हसतच सांगितलं. तसं कुणालने नकारार्थी मानच हलवली. त्याचं काम करायला त्यानं त्यानं सुरुवात केलेली होती. इकडे या तिघी अजून त्या दोघांना आठवूनच आठवून हसत होत्या. सोबतच टेरेस कट्टा जमवून बाकीच्यांना सुद्धा रंगवून रंगवून सांगू लागल्या होत्या. एकंदरीतच त्या सर्व भावंडांची पुढे काय करायचं याची प्लॅनिंग चालूच होती. जवळपास अर्ध्या तासाने पिया परत आतमध्ये आलेली. आता बऱ्यापैकी ती फ्रेश वाटत होती. रवंथ करून झालं का? कुणालने विचारलं. काय? अर्धा तास एक कॅडबरी कोण खायला लावतं बरं? म्हणून विचारलं रवंथ करून झालं का?
हो, रागात बोलून ती तिकडे सोफ्यावर जाऊन झोपली. आज इथेच झोप, बेडवर बाजूला, इशारा करत तो बोलला. नाही नको, मी इथे ठीक आहे, काहीसं अवघडतच पिया बोलली. Don't worry, मी काही खाणार नाहीये तुला, सो इथेच झोप, कुणालने सांगितलं. उगाच पुन्हा चिडून त्रास नको म्हणून ती सुद्धा कसलेच आढेवेढे न घेता बेडवर येऊन झोपली. मेडिसिनमुळे ती लगेचच झोपलेली. पण कुणाल मात्र खूप वेळ तिला पाहत होता आणि काहीतरी विचार करत होता. त्याला तिच्याशी खरं बोलायचं होतं, पण ते त्याला जमत नव्हतं. तिच्याशी ते हॉटेलमध्ये झालेलं ते कसं बोलायचं याचाच विचारात त्याला तरी कधी झोप लागली हे समजलं सुद्धा नाही. प्रेक्षकांनो, कसा होता कथेचा भाग? या दोघांच्या नात्याला सुरुवात तर हळूहळू होतच आहे. तुम्हाला यांचा प्रवास पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये सांगा. कथा आवडली तर नक्की.